त्यातच आता शाळांना सुद्धा उन्हाळ्याची सुट्टी असणार आहे. या सीझनमध्ये कुटुंब गावी जायला पसंती देतात. मात्र याच काळात अनेक धक्कादायक अशा घटना घडत असतात. घरामध्ये दागिने आणि रोकड ठेवून अनेक कुटुंब घराला कुलूप लावून मौज मजा करण्यासाठी बाहेर पडत असतात. मागील वर्षी सुद्धा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अनेक घरफोड्याच्या घटना घडल्या होत्या. काही इमारतीमध्ये तर CCTV नसल्यामुळे चोरांनी याचा फायदा सुद्धा घेतला. डोंबिवलीमध्ये अशीच एक घटना घडली आहे. लग्न समारंभासाठी गावी गेलेल्या कुटुंबाच्या घरी चोराने डरला मारला असून रोख रक्कम आणि 40 तोळ्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. डोंबिवली पूर्वेकडील देसलेपाडा परिसरातील RC residency येथे राहणारे आशिष रामधनी यादव हे आपल्या कुटुंबासहित आपल्या मूळ गावी उत्तर प्रदेश इथं लग्न समारंभासाठी गेले होते. जाताना त्यांनी घराची चाबी आपल्या बहिणीकडे दिली. त्यांची बहीण डोंबिवलीतील सोनारपाडा परिसरामध्ये राहतात. त्यांचं नाव मायादेवी असून त्या मायादेवीकडे त्यांनी सुरक्षेसाठी ही चाबी दिली होती. दरम्यान 9 फेब्रुवारी रोजी घरामध्ये फेस कंट्रोलचे काम करण्यात आले होते. त्यानंतर घर व्यवस्थित लॉक करून बंद करण्यात आलं. 15 फेब्रुवारी रोजी वॉटर फिल्टर दुरुस्तीसाठी तंत्रज्ञ येणार असल्यानं मायादेवी व त्यांचे पती दुपारी 1 वाजता घरामध्ये गेले असता त्यावेळेला धक्कादायक प्रकार उघडकीस आला. घराचे सेफ्टी डोअर आणि मुख्य दरवाजाची कडी तुटलेली होती. आत प्रवेश करून त्यांनी पाहणी केली असता दोन्ही कपाटाची उघडी होती. लॉकर देखील तोडण्यात आले होते.